नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 105 क्विंटलची, किमान दर भेटले 7675 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7837 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 7700 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7895 रुपये आणि सर्वात दर भेटले 7410 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 650 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 92 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1736 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7875 रुपये आणि सर्वात दर भेटले 7370 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 24 क्विंटलची, किमान दर भेटले 7800 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले 7800 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 27 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7650 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.